सर्वांना जय भीम. माझा आवाज क्लिअर येतोय का जरा मला फक्त सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपण सुरू करूयात. ठीक आहे. आज लाईव्ह येण्याचा विशेष कारण ही केंद्र सरकारने लॅटरल एंट्रीच्या नावाखाली मागच्या दरवाजाने जी भरती सुरू केलेली आहे, ज्यात आरक्षण नाही आहे, आरक्षण संपवण्यासाठी, आरक्षणाला वगळण्यासाठी, आरक्षणाला बगल देण्यासाठी RSS BJPने ही आणलेली जी लॅटरल एंट्रीची पद्धत आहे, तर त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मी बोलणार आहे. आपण जर सोशल मीडियावरती वंचित बहुजन आघाडी किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या ट्विटर हँडलला फॉलो करत असाल तर आपण बघितलं असेल, आज सकाळीच बाळासाहेबांनी या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे. ही लॅटरल एंट्री नावाची जी काही भानगड आहे, हिच्या माध्यमातून आरक्षण या ठिकाणी संपवलं जात आहे.
मुळात आरक्षणाच्या संदर्भामध्ये पहिल्यापासून इथली ब्राह्मण्यवादी व्यवस्था, इथली वैदिक विचारसरणीची व्यवस्था ही आरक्षणाच्या विरोधात होती. कुठल्याही प्रकारे इथल्या शोषित वंचितांना प्रतिनिधित्व व्यवस्थेत द्यायला तयार नव्हती आणि सातत्याने पिढ्यानपिढ्या इथल्या वंचित बहुजनांना सत्तेपासून, प्रतिनिधित्वापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यांना त्यांचा प्रतिनिधित्वाचा हक्क मिळावा यासाठी सगळ्यात आधी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या कोल्हापूर संस्थानामध्ये आरक्षण लागू केलं आणि त्यानंतर स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिताना राज्यघटनेतच आरक्षणाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. मात्र इथल्या व्यवस्थेत बसलेल्यांनी, व्यवस्था चालवणाऱ्यांनी राज्यघटनेत असलेलं आरक्षण हे लागू कसं होणार नाही, हे पंगू कसं होईल, हे पुढल्या पुढे कसं ढकललं जाईल, त्याची अंमलबजावणी कशी टाळता येईल याकडे लक्ष दिलं. आणि त्यामुळे काही जुन्या लोकांना आठवत असेल की जाहिरात यायची, मुलाखती व्हायच्या, परीक्षा व्हायच्या आणि त्यानंतर आरक्षित प्रवर्गासाठी असलेल्या जागा या भरल्या जायच्या नाही. तिथे एक शेरा मारला जायचा की आम्हाला लायक उमेदवार मिळाला नाही आणि असं 2-3 वेळा केल्यानंतर ती जागा ही खुल्या प्रवर्गातून भरल्या जायची. हे जेव्हा चळवळीतल्या लोकांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्याच्या विरोधात आवाज उठवण्यात आला आणि प्रशासनाला असं करण्यापासून रोखण्यात आलं. आता आरक्षित प्रवर्गामध्ये खुल्या प्रवर्गातल्या उमेदवारांइतकीच काही विषयांच्या बाबतीत तर त्यापेक्षा जास्त गुणवत्ता असल्याचं या ठिकाणी सिद्ध होतंय. कारण आम्हाला संधी नव्हती, आम्हाला वातावरण नव्हतं, आम्हाला पोषक वातावरण नव्हतं. ते मिळत गेलं. आमची पहिली पिढी शिकली, दुसरी पिढी शिकली, आमच्या तिसऱ्या पिढीला चांगलं वातावरण मिळालं, ती तिची गुणवत्ता आता सिद्ध करते. मग ते मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, लॉ असेल, कुठलंही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये आरक्षित प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा खूप वर गेलेला आहे. 2 ते 3 टक्क्याचा फरक हा जनरल आणि रिझर्व्ड कॅटेगरीमध्ये असतो. आता ही गुणवत्ता तुम्ही सिद्ध करताय आणि तुम्ही बराबरीला येताय, तुम्हाला नाकारायला, तुम्हाला टाळायला कुठलंच कारण मिळत नाहीये. आरक्षण तर तुम्ही लागू करायला भाग पाडताय. मग अशा वेळेला करायचं काय? तर अशा वेळेला जी पद्धत सुप्रीम कोर्टामध्ये चालते, न्यायाधीशांची भरती ही कॉलेजियमच्या माध्यमातून केली जाते, तशाच पद्धतीनं लॅटरल एंट्री नावाचा प्रकार हा उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये यांनी लागू केला आणि सचिव दर्जाचे अधिकारी हे केंद्र सरकारने लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून भरायला सुरुवात केलेली आहे. लॅटरल एंट्री म्हणजे काय, तर कुठेतरी कॉर्पोरेटमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा इतर कुठेही काम करत असलेला एखादा व्यक्ती जर यांच्या भरती प्रक्रिया करणाऱ्या टीमला लायक वाटला, योग्य वाटला, तर त्याला डायरेक्ट पोस्टिंग दिली जाईल. त्याला MPSC करायची गरज नाही, UPSC करायची गरज नाही, कुठल्याही प्रकारचे क्रायटेरिया त्याला लावले जात नाहीत आणि त्यासाठी कुठलंही आरक्षण नाही. मग ज्या वेळेला कुठलंही आरक्षण नसतं त्यावेळेला कुणाची भरती होते, कोण त्या ठिकाणी ती जागा बळकावतं, हे आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे. आता पुन्हा एकदा तीच पद्धत एक जातीय प्रशासन करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे आणि लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून इथे असलेल्या SC, ST आणि OBC यांचा अधिकार मारण्याचं, हक्क मारण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बाळासाहेबांनी जे ट्विट केलेलं आहे त्यात बाळासाहेबांनी स्पष्ट लिहिलं आहे की जी 45 पदं मागच्या दाराने भरण्याऐवजी जर केंद्र सरकारने UPSCच्या परीक्षेद्वारे भरली असती तर त्या 45 पैकी 6 पदे SCसाठी, 3 STसाठी आणि 12 OBC प्रवर्गासाठी राखीव झाली असती. म्हणजे साधारण 21 उमेदवार हे राखीव प्रवर्गातले या 45 पैकी तिथं असते, त्या पदावर गेले असते. मात्र आता त्यांना तिथून स्पर्धेतून बाद करण्यात आलेले आहे, कारण लॅटरल एंट्रीच्या नावाखाली हे फक्त सवर्ण आणि त्यांच्या विचारधारेच्याच लोकांना तिथे एंट्री देण्यात येणार आहे. दुसरा मुद्दा आहे की जे आता ऑलरेडी आहेत अधिकारी प्रशासनात आरक्षित प्रवर्गातले, या अधिकाऱ्यांना प्रमोशनमध्ये डावललं जातं, तिथे त्यांच्यावर अन्याय केला जातो. म्हणून रिझर्वेशन इन प्रमोशन हे आणलं होतं, त्यालाही थांबवण्यात आलेलं आहे, तेही या ठिकाणी नाकाम करण्यात आलेलं आहे, त्याचीही अंमलबजावणी थांबवण्यात आलेली आहे. त्यामुळं तुमच्या आरक्षणावरती आता थेट घाला घातला जातोय. म्हणून बाळासाहेब आंबेडकर म्हणतायत की धर्म खतरे में नहीं है, आरक्षण खतरे में है. आता सध्या जर का तुम्ही आसपास वातावरण बघितलं तर काय चालू आहे, हिंदू मुसलमान झगडा कसा लागेल याच्यासाठीचं वातावरण बनवलं जातंय. आणि मग OBC किंवा मागास प्रवर्गातल्या अनेक छोट्या छोट्या समूहातले बांधव हे धार्मिक भावनेनं प्रेरित होतात आणि पोलराईज होतात. मग त्या पोलरायझेशनच्या माध्यमातून ते धार्मिक किंवा धर्मांधतेच्या दिशेनं, धार्मिक कट्टरतेच्या दिशेनं जातात. मात्र प्रत्यक्षात त्यांचं जे आरक्षण आहे, जो त्यांचा हक्क आहे, तो हक्क या ठिकाणी संपवला जातोय, याकडे त्यांचं लक्ष जाऊ दिलं जात नाही. त्यामुळं धर्म खतरे में नाही, आरक्षण खतरे में है हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि आता सजग राहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठा आणि OBC आरक्षणावरून दंगे कसे होतील यासाठीचे प्रयत्न सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांकडनं सुरू आहे.
सत्ताधारी तर वाट पाहतायत की कधी ओबीसी आणि मराठ्यांचे भांडणं लागतात आणि ते पोलरायझेशन होतं आणि विरोधी पक्ष गप्प बसून वाट पाहतायत, त्याच्यावर काही बोलत नाहीये की हे भांडणं झाले पाहिजे. ही यांची मानसिकता आहे, ही यांची रणनीती आहे. महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेला धार्मिक किंवा जातीय तणावाचं वातावरण निर्माण होतं त्यावेळेला एकमेव नाव आहे बाळासाहेब आंबेडकर, जे पुढे येतात, योग्य भूमिका घेतात आणि सगळा जातीय किंवा धार्मिक तणाव जो असतो तो निवळतात आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करतात. गेल्या दशकभरामध्ये अनेकदा हे आपण अनुभवलंय, बघितलंय. महाराष्ट्र ज्या वेळेला दंगलीच्या अगदी तोंडावर असतो त्यावेळेला बाळासाहेब भूमिका घेतात आणि ती दंगल होऊ देत नाहीत. मात्र कसंही करून दंगल झाली पाहिजे यासाठी आटापिटा करणारे जे पक्ष आहेत, जे नेते आहेत, ज्या विचारधारेचे आणि मानसिकतेचे लोक आहेत, ते काही थांबायला तयार नाही आहेत. त्यांचा सातत्याने प्रयत्न चालू आहे की दंगल झाली पाहिजे, वाद पेटला पाहिजे. बाळासाहेबांनी मराठा वर्सेस ओबीसी ही जी काही दंगलीची परिस्थिती निर्माण झाली होती, 25 तारखेला मुंबईमधून SC ST OBC आरक्षण बचाव यात्रा बाळासाहेबांनी सुरू केली आणि कोल्हापूर मार्गे पश्चिम महाराष्ट्रातून मराठवाडा, मराठवाड्यातून विदर्भ, विदर्भातून पुन्हा मराठवाडा करत औरंगाबाद येथे 7 ऑगस्ट रोजी त्या यात्रेची सांगता केली. या यात्रेचा परिणाम काय झाला तर या यात्रेनं दोन गोष्टी ज्या आहेत त्या प्रामुख्याने मला या ठिकाणी महत्त्वाच्या घडल्या असं दिसतंय. पहिली गोष्ट म्हणजे जो एक तणाव निर्माण झाला होता आणि कधीही महाराष्ट्रात दंगल पेटेल अशी जी परिस्थिती निर्माण झाली होती ती परिस्थिती निवळली. जो जातीय तणाव विखार निर्माण झालेला होता तो निवळला आणि त्या ठिकाणी शांततेचं सलोख्याचं वातावरण ज्या ज्या जिल्ह्यातून ही यात्रा गेली त्या ठिकाणी प्रस्थापित केलंय. त्यामुळं सामाजिक सलोखा निर्माण करणं हे या यात्रेचं सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट मला या ठिकाणी दिसतंय. आणि दुसरा महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे लोकांच्या, जनतेच्या हे लक्षात आलं की कुठलीच भूमिका न घेता जनतेचा चेंडू केला जातोय, या प्रश्नांचा चेंडू केला जातोय आणि याला हे दोन्ही बाजूचे पक्ष लाथा घालतायत. या प्रश्नाचा फुटबॉल केला गेलेला आहे. त्यामुळे जनता आता यांना प्रश्न विचारू लागलेली आहे, तुमची भूमिका काय? मग ती शिंदेची शिवसेना असेल, ती ठाकरेंची शिवसेना असेल, तो अजित पवारांचा राष्ट्रवादीचा गट असेल किंवा तो शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट असेल, ती काँग्रेस असेल, मनसे असेल, कुठलाही पक्ष असेल, या सगळ्या पक्षांना आणि नेत्यांना लोक आता जाब विचारू लागलेले आहेत. लोक स्पष्ट म्हणतायत की तुमची भूमिका काय आहे, ती भूमिका स्पष्ट करा. ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीने पहिल्या दिवसापासून भूमिका घेतली की मराठा आणि ओबीसी या दोघांचं ताट वेगळं असेल, एकमेकांच्या आरक्षणाच्या प्रवर्गात हे दोघं नसतील, कुणावरही अन्याय होऊ नये, महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समुदायाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही थेट छातीठोक भूमिका घेणारे पहिले नेते हे बाळासाहेब आंबेडकर आहेत. गरीब मराठा हा शब्द सुद्धा कॉईन करणारे नेते बाळासाहेब आहेत. या समाजाला आता आरक्षणाची गरज आहे हे महाराष्ट्राला पटवून देणारे नेते बाळासाहेब आहेत. मात्र हे करत असताना ओबीसींवरती अन्याय होणार नाही याची काळजी घेणारे सुद्धा बाळासाहेब आंबेडकर आहेत. मराठा समुदायाला स्वतंत्र आणि टिकणारं आरक्षण देता येऊ शकतं, पण इथल्या सत्ताधाऱ्यांची ती देण्याची मानसिकता नाही हे सांगणारे सुद्धा बाळासाहेब आहेत. त्यामुळं ज्या पद्धतीनं क्लिअर भूमिका ही वंचित बहुजन आघाडीने घेतली, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतली, तशी भूमिका या उर्वरित एकाही पक्षाने अद्याप घेतलेली नाही. मग ते सत्तेतला असू द्या किंवा विरोधी बाकावरच्या असू द्या. शरद पवारांच्या पक्षाला विचारा भूमिका काय, काहीच स्पष्ट नाही. ठाकरेंना विचारा काय, काहीच स्पष्ट नाही. सत्तेत बसलेला अजित पवारला विचारा, काही स्पष्ट नाही. मुख्यमंत्री पदावर असलेल्या एकनाथ शिंदेच्या पक्षाला विचारा, त्यांच्या शिवसेनेची काय भूमिका, काहीच स्पष्ट नाही. बीजेपीला विचारा, अद्याप काही स्पष्ट नाही. मनसेला विचारा, ते तर वेगळंच आहे आणखी, त्याच्यावर न बोललेलं बरं. त्या अशा पद्धतीची सगळी परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. काँग्रेसचे नेते त्यावर बोलायला तयार नाहीत, ना ओबीसी नेते बोलतायत ना मराठा नेते बोलतायत. म्हणजे सगळे मिळून आळीमिळी गुपचिळी करतायत आणि जनतेला वेड्यात काढण्याचं काम करतायत. मग अशा वेळेला बाळासाहेबांच्या या यात्रेमुळे इथली जनता, ते ओबीसी बांधव असतील, ते मराठा बांधव असतील, हे जागृत झाले, सजग झाले आणि ते आता जाब विचारतात. आपण बघितलं असेल, सुप्रिया सुळे यांना एका कार्यक्रमात तिथे जाऊन मराठा आंदोलकांनी जाब विचारला.
आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला 50%च्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाही, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा, जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळे आमची हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई, कारण मागच्या 50 वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती व्यवस्थित भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं बाकी आहे.
नाही, म्हणणं नाही ऐकायचं. तुम्ही तुमची भूमिका.
ही सुप्रियाताई सुळे आणि जयंत पवार या दोघांनाही या पद्धतीनं लोकांनी थांबून त्या ठिकाणी जाब विचारला होता. असाच जे खासदार नवनियुक्त आहेत, नवनिर्वाचित अमोल कोल्हे यांना सुद्धा जनतेने जाब विचारला.
साहेब नका, साहेब नका, साहेब, साहेब, असं काय नाही.
हे कालपर्यंत होत नव्हतं, कारण लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं भूलथापा देऊन त्यांची दिशाभूल केली जात होती. आता लोक म्हणतायत की खणखणीत, स्पष्ट आणि थेट भूमिका जाहीर करा पक्षाची. कारण नेत्यांच्या भूमिका जर म्हणाल्या तर ओबीसीच्या बाजूनं सगळ्यात जास्त बोलणारा नेता कोण? छगन भुजबळ. कुठे? सत्तेत. त्यांचा पक्ष कोणता? राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट. आता सांगा, अजित पवार गटाची काय भूमिका? माहीत नाही. निर्णय सोडवणारा पदावर बसलेला माणूस कोण? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दोघांनाही म्हणतात तुम्हाला न्याय देऊ आणि तुम्हालाही न्याय देऊ. प्रश्न कसा सोडवणार? मराठा समाजाला ओबीसीत देणार की मराठा समाजाला स्वतंत्र देणार? काहीच उत्तर नाही. पक्षाची भूमिका काय कोणालाच माहीत नाही. हीच गत प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षाची आहे. शरद पवार तर म्हणतात सरकारने त्या दोघांना काय सांगितलं ते ऐकून आम्ही ठरवू. मी मागच्या वेळेलाही बोललो होतो की सत्तेत बसलेले पक्ष आंदोलकांना काय शब्द देतात याच्यावर तुमच्या पक्षाची जर का आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका आणि धोरण ठरत असेल तर अवघड आहे महाराष्ट्रात एकूणच राजकारण. सत्तेतले पक्ष काय म्हणतात आणि कुणाला काय आश्वासन देतात यापेक्षा तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पक्षाला काय वाटतं, तुम्ही काय करू इच्छिता, हा प्रश्न कुठल्या पद्धतीनं कशा मार्गाने सोडवू इच्छिता हे सांगण्यासाठी कुठल्याही पक्षाला कोणी कुणाला काय शब्द दिला हे जाणून घ्यायची गरज नसते. नियत आणि कुवत या दोन गोष्टी असाव्या लागतात. नियत यांची सगळ्यांची उघड झालेली आहे की यांना ना मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय ना ओबीसींना आरक्षणाचा लाभ मिळू द्यायचा आहे. या सगळ्या पक्षांनी मिळून ओबीसींचं स्थानिक स्वराज संस्थेतलं आरक्षण संपवलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यामध्ये, नगर परिषद यामध्ये मिळणारं स्थानिक स्वराज संस्थेतलं आरक्षण महाराष्ट्रातलं संपलेलं आहे. काय करतात त्याच्यावर आलटून पालटून सगळेच पक्ष सत्तेत होते. कधी महायुती, कधी महाविकास आघाडी, पुन्हा महायुती, चालूच नाही यांचं. का ओबीसींचं स्थानिक स्वराज संस्थेतलं राजकीय आरक्षण हे वाचवू शकले नाहीत?
हीच गोष्ट यांना शिक्षणातल्या आरक्षणाच्या बाबतीत करायची आहे, हीच गोष्ट यांना नोकरीतल्या आरक्षणाच्या बाबतीत करायची आहे. मात्र बाळासाहेबांच्या आरक्षण बचाव यात्रेमुळं इथला ओबीसी बांधव जागृत झाला, इथला मराठा बांधव जागृत झाला आणि त्याच्या हे लक्षात आलं की स्पष्ट भूमिका घेणारे आणि थेट बोलणारे बाळासाहेब, काही लोकांना कडवट वाटत असेल, मात्र जे योग्य आहे, जे न्याय्य आहे, जे संविधानाला धरून आहे, जे कायद्याला धरून आहे, ती भूमिका थेट निर्भीडपणे मांडणारे बाळासाहेब हे योग्य बोलतायत. आणि बाळासाहेबांची भूमिका सर्वदूर पोहोचल्यामुळे आता जनता जागृत होऊन यांना ठिकठिकाणी अडवते आणि जाब विचारते की तुमचा स्टँड काय तो क्लिअर करा. महाराष्ट्राला या सगळ्या पक्षांनी मिळून आतापर्यंत येड्यात काढलं. बैठका घेतायत, पत्र काढतायत, पत्रकार परिषदा घेतायत, पण भूमिका काही जाहीर करत नाही. त्यामुळे आता हा जो काही लॅटरल एंट्रीचा भाग आहे हा थेट आरक्षण संपवणारा भाग आहे. आरक्षणाचे लाभार्थी असलेले जे जे आहेत ते SC प्रवर्गातील असतील, ते ST प्रवर्गातील असतील किंवा ते OBC प्रवर्गातील असतील किंवा ज्यांना आता आरक्षण हवंय, आरक्षणासाठी लढणारे असतील, या सगळ्या आरक्षणवाद्यांनी मिळून आरक्षण वाचवण्यासाठीचा लढा आता उभारणं गरजेचं आहे आणि तो एका प्रामाणिक नेत्याच्या आणि पक्षाच्या माध्यमातून उभारणं गरजेचं आहे. लबाड लांडग्यांच्या जर का नादी लागाल तर तेच होईल जे आजपर्यंत होत आलेलं आहे. हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर बाळासाहेबांशिवाय आता पर्याय नाहीये. 20 तारखेला नागपूरमध्ये Doctor Babasaheb Ambedkar international convention centre येथे बाळासाहेबांनी एक बैठक बोलवलेली आहे. ही बैठक आरक्षण वाचवण्याच्या संदर्भात रणनीती ठरवण्यासाठीची बैठक आहे. हा जो काही आता घोळ या लोकांनी घालून ठेवलेला आहे, आतापर्यंत आरक्षण हे 100% राबवलं जात नव्हतं. दुसऱ्या बाजूला आरक्षण हे सरकारी संस्थांमध्ये आणि नोकरीमध्ये होतं, त्यामुळे यांनी सरकारी विभागांचं खाजगीकरणाचा सपाटा लावला, खाजगीकरणाच्या माध्यमातून आरक्षण संपवलं आणि उरलं सुरलं जे काही आहे ते आता लॅटरल एंट्रीच्या नावाखाली संपवलं जातंय. त्यामुळे जर का तुम्हाला तुमचं प्रतिनिधित्व वाचवायचं असेल, तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांना प्रशासनात, शासनात, सत्तेत आणि यंत्रणेत सहभाग मिळावा, प्रवेश मिळावा असं जर वाटत असेल तर त्यासाठी तुमची हक्काची जागा ही सिक्युअर करावी लागणार आहे आणि ती हक्काची जागा आरक्षणातून मिळते. तुमचं जर का प्रतिनिधीच नसेल तिथं बोलण्यासाठी तुमच्या बाजूने, तुमचा प्रतिनिधीच जर का सत्तेत व्यवस्थित जाऊ दिला जात नसेल तर मग मात्र ते ठरवतील तो कायदा.
पुन्हा गुलामीचे दिवस यायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळे आता आरक्षित प्रवर्गात असलेल्यांनी आणि आरक्षण हवं असलेल्यांनी ही आरक्षणाची जी काही व्यवस्था आहे ती टिकवण्यासाठी, ती वाचवण्यासाठी पुढं आलं पाहिजे, लढलं पाहिजे आणि जे प्रामाणिकपणे लढतायत त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. हे ओळखून आपण सर्वजण वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वात हा आरक्षण वाचवण्याचा लढा लढाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.